राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्यासाठी मनसे कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गुढीपाडवा मेळावा 30 मार्च रोजी मुंबईत आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा संपूर्ण देशाचं लक्ष वेधणारा ठरणार असून नाशिक जिल्ह्यातील आणि शहरातील मनसे कार्यकर्त्यांमध्ये या मेळाव्याबाबत प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला प्रदेश अध्यक्ष सुजाता डेरे यांनी जिल्ह्यातील 15ही तालुक्यांचा दौरा केला. तसेच पंचवटी, नाशिक रोड, मध्य नाशिक, सातपूर आणि सिडको या भागांमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दौऱ्यांमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आणि शहरातील समस्या जाणून घेतल्या. या समस्यांवर 30 मार्चनंतर मोठ्या आंदोलनाची तयारी करण्यात येत असून सत्ताधाऱ्यांना जाब विचारला जाणार आहे. मुंबईतील मेळाव्यासाठी नाशिक जिल्ह्यातून किमान 10,000 कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी होणार आहेत. यासाठी 800 ते 1000 वाहनांचा ताफा नाशिकहून मुंबईकडे रवाना होईल. या वाहनांमध्ये बसेस आणि चारचाकी वाहनांचा समावेश असून काही कार्यकर्ते ट्रेननंही मुंबईला जाणार आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी दिनकर अप्पा पाटील आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी विशेष तयारी केली आहे. 30 मार्च रोजी सकाळी 8 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातून हा ताफा मार्गस्थ होईल. यावेळी सत्यम खंडाळे, धीरज भोसले, नितीन माळी, सचिन सिन्हा, मनोज घोडके, मिलिंद कांबळे, अतुल पाटील, ज्ञानेश्वर बगडे, विशाल भावले, अनंता सांगळे, नितीन अहिरराव, ललिता वाघ, मेघराज नवले, बबलू ठाकूर, प्रफुल्ल बनबैरू, सौरभ खैरनार, उदय देशमुख आणि अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पहिला घेणार आहे आणि तो कायमस्वरूपी सातत्य त्याच्यामध्ये ठेवणार आहे.
नाशिकमध्ये फक्त एकट्या मनसेकडून.
साहेब सांगतील, पण आम्ही आता नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे. आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या नगर परिषद आहे, महापालिका आहे, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आम्ही लढवणार आहे. तुम्हाला पत्रकार परिषद ओपनिंग करणार, खूप चांगलं काम उभं करणार आहे आम्ही.
अण्णा, औरंगजेबाची भूमिका काय?
सरकार शासनाने ठरवायचं.
मनसेची भूमिका काय?
अण्णा, तुम्ही म्हणतात पक्षात इतर पक्षात लोक येणार, परंतु तुमच्याच पक्षामध्ये बरीच गळती लागलेली आहे.
नाही नाही, आता कोणीच गेलं नाही, जाणार पण नाही कोणी. उलट इतके कार्यकर्ते ऍक्टिव्ह झाले, इतके जॉईन झाले. आता अनंताचंच उदाहरण घ्या, अनंत सांगळे, विश्वास तांबे, हे अनेक अख्खे शिक्षक संघटना असतील, वाहतूक सेना असेल, आमची विद्यार्थी सेना. आता मी तुम्हाला खरोखर सांगतो, आम्ही एवढ्या तालुक्यांमध्ये फिरलो, इतकी विद्यार्थी सेना आणि जनहित, एवढे पोरं आहे, युवक, इतके मुलं आहे, सगळे जॉईन झालेले आता.
जागोजागी स्वागत करायचे, सगळे यायचे, हे चांगल्या मिटिंगा झाल्या आणि सगळे जॉईन होऊ राहिले, सगळे टोटल कार्यकर्ते जॉईन होऊ राहिले.
त्या गोदावरीच्या आंदोलनासंदर्भात प्रशासन
आज आम्ही एक खड्ड्यांबाबत, पाण्याबाबत आणि नदी प्रदूषण मुक्तबाबत आज आम्ही एक वेळ जर दिला आयुक्तांनी तर आम्ही तिथं जाणार आहे आणि त्यांना निवेदन देणार आहे.
ओके.
अण्णा काही प्रयत्न करू आम्ही, त्यासाठी पण काम करू.
कारण शासनाने जो नवीन नियम.
करण्यापेक्षा गोडीत सांगितलं तरी कामं होती. नाशिक आपलं आहे, आपली माणसं आहे, ते आपलं ऐकणार. तोडफोडचीच काय गरज आहे? प्रत्येक विषयात तोडफोड, भांडणं तडणं, जातीवाद, दंगली लावण्यापेक्षा तुम्ही आता महाराष्ट्राची परिस्थिती बघितली काय? जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, पक्षात पक्ष नाही, दररोज दंगली, दरोडे, खून, बलात्कार, जातीय दंगली, याच्यापेक्षा काय महाराष्ट्रामध्ये? आता मी अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये दुसरे विषय होते का? शेतकऱ्यांचे विषय नाही, कामगारांचे विषय नाही, कष्टकऱ्यांचे विषय नाही, बेरोजगारांचे विषय नाही, याच्यावर कोणीच बोलत नाही. सगळे विषय हेच चालू आहे. कुठंतरी डायव्हर्ट करायचं, कामं करायची नाही म्हणून.
पण मग भोंग्यांचं आंदोलन जे झालं होतं त्या संदर्भात सुद्धा भोंग्यांच्या संदर्भात शहरात नेमके कुठे चालू आहेत, कुठे बंद आहेत, आवाज कुठे कमी आहे, याची काही पाहणी करणार आहे का मनसे?
माहिती घेऊ आम्ही, पोलिसांना पत्र देऊ, त्यानुसार मान्य आयुक्त साहेब आहे, पोलीस कमिशनर, त्यांना भेटून आम्ही ती माहिती घेऊ, त्यांना विनंती करू, त्या पद्धतीने काम करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.